नमस्कार, Navi Mumbai City Newsमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. नवी मुंबईमधील युवा उद्योजक बाबू कांबळे यांच्या हॉटेल सक्सेस एक्झिक्युटिव्हचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. त्याचबरोबर मुंबई प्रदेश उपाध्यक्ष सिद्धराम ओहोळ, Navi Mumbai युवा अध्यक्ष यशपाल ओहड, ऐरोली विधानसभा अध्यक्ष प्रतीक जाधव तसेच ज्यांच्या विभागात हॉटेल उद्घाटन झाले तेथील दिघा विभाग अध्यक्ष सागर सोनकांबळे, स्थानिक नगरसेवक तसेच अक्कलकोटवरून आलेले रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व मित्रपरिवार यांनी उपस्थित राहून बाबू कांबळे यांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.
आपले सर्वांचे लाडके नेते आणि या हॉटेलचे उद्घाटक आदरणीय केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. त्यांच्या अक्कलकोट तालुक्याचे अध्यक्ष अविनाश मडेकर, कॉन्ट्रॅक्टर बिल्डर सिद्धूभाऊ कांबळे, त्याचबरोबर रिपब्लिकन पक्षाचे पुणे शहर नेते, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे सदस्य, आमचे आदरणीय नेते आदरणीय सिद्धरामजी ओहोळ साहेब आहेत का? त्याचबरोबर यशपालजी ओहोळ आहेत. त्यांच्या सर्व प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा या हॉटेलच्या उद्घाटनचा कार्यक्रम होतो आहे. आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेबांच्या या ठिकाणी ओवाळून त्यांच्या कांबळे कुटुंबाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी होत आहे. आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना मी विनंती करतो, या ठिकाणी दूध कापून उद्घाटन होत आहे. या प्रसंगी रिपब्लिकन पक्षाचे Navi Mumbai जिल्हा अध्यक्ष महेशजी खरे साहेब, हॉटेलचे मालक आदरणीय बाबूजी कांबळे साहेब, आमचे नेते सिद्धरामजी ओहोळ साहेब, यशपालजी ओहोळ आणि Navi Mumbai सर्व रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या हॉटेलचे मालक.
काय नाही, मी आता साहेब हे आले, आता या हॉटेलचं ओपनिंग करून गेलेत आणि साहेब नेहमी आमच्या मागे आहेत आणि ते आम्हाला शुभेच्छा देऊन गेले की याच्या पुढे three star five star hotel opening करून, म्हणजे हॉटेल बनवून पुढे समाजामध्ये अं, समाजकार्य करण्यासाठी, लोकांच्या सेवा करण्यासाठी हॉटेल उभारणे हे यो- योग्य काम असल्यामुळे ते शुभेच्छा दिले आणि त्याप्रमाणे आपण पुढेही तसंच जाऊया. साहेबांचा आशीर्वाद असेल तर आहे आणि असणारच.
आपल्यासोबत.
अक्कलकोट तालुक्यातील बोरोटी या ग्रामीण गावातून बाबूशेठ अर्जुन कांबळे यांनी या दिघा Navi Mumbai येथे Navi Mumbai येथे नोव्हेंबरमध्ये नव्या हॉटेलचं उद्घाटन केंद्रीय मंत्री व तथा राष्ट्रीय अध्यक्ष आर पी आठवले गटाचे सन्मान सन्माननीय लोकनेते रामदासजी आठवले साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. खरं तर आठवले साहेब आता म्हणल्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते त्यांच्या हयातीत चळवळ केलं, सामाजिक चळवळ असतील व धार्मिक चळवळ असेल, शैक्षणिक चळवळ आहे, त्यांच्या हातून जे आर्थिक चळवळ राहून गेलं होतं आणि आठवले साहेबांचं उद्दिष्ट तेच आहे, जे प्रत्येक कार्यकर्ता सक्षम झाला पाहिजे, तर प्रत्येक कार्यकर्ता स्वतःच्या पायावर उभा उभा राहिला पाहिजे आणि प्रत्येक कार्यकर्ता जगला पाहिजे. या उद्देशाने आज सर्व तालुक्यातील असतील, राज्यातले कार्यकर्ते असतील, बाबूशेठ कांबळे यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि या आम्ही अक्कलकोट तालुक्याच्या वतीने, ते अक्कलकोट तालुक्याचे असल्यामुळं आम्ही सबंध अक्कलकोट तालुक्यातील रिपब्लिकन पक्षाच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आमच्या दिघा विभागामध्ये अनेक हॉटेल या ठिकाणी विविध जाती धर्मातले लोक उभा करत आहे, परंतु हे जे हॉटेल आहे हॉटेल सक्सेस, हे आपल्या समाजातील आदरणीय बाबू कांबळे साहेब यांनी या ठिकाणी हॉटेल उभारलेलं आहे आणि यांचं हे जवळजवळ नववं हॉटेल आहे. म्हणजे आपल्यासारख्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला अतिशय अभिमानाची गोष्ट या ठिकाणी वाटत आहे. आणि या हॉटेलचं उद्घाटन करण्यासाठी आदरणीय आमचे केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब या ठिकाणी उपस्थित होते आणि अतिशय आनंद उत्साहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा झाला. असेच आपल्या समाजातील जे सामान्य नागरिक असतील, भीमसैनिक असतील, बहुजन बांधव असतील, यांनी याच पद्धतीने वेगवेगळ्या उद्योग जगतामध्ये उतरलं पाहिजे. आजच आमचे मित्र प्रशांत खंडेराव हेही अतिशय जोमाने बिल्डर लाईन मध्ये त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि ते तेही याच प्रगतीपथावर अशाच पद्धतीने काम करत आहेत आणि असेच उद्योजक घडले पाहिजेत हीच सदिच्छा.